वेदांता फॉक्सकॉन, टाटा एअरबस, बल्क ड्रग पार्क असे अनेक प्रकल्प महाराष्ट्रातून गुजरातला गेले. त्यावरूनही राज्यातलं राजकीय वातावरण तापलं होतं. पण आता तुमच्या आमच्या आहारात असणाऱ्या दुधाचा महाराष्ट्रातील ब्रँड महानंद देखील नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डाला चालवायला देण्याचा ठराव करण्यात आलाय. पण महाराष्ट्राची महानंद डेअरी गुजरातच्या घशात घातल्याचा आरोप का होतोय? गुजरातचा अमूल ब्रँड वाढवण्यासाठी महाराष्ट्राच्या महानंद डेअरीचा बळी दिला जातोय का? नेमके आरोप काय? यावर सरकारची भूमिका काय? आणि कर्नाटक नंतर महाराष्ट्रातही निवडणुकीच्या तोंडावर दुधाचा वाद पेटणार का? हेच या व्हिडिओत पाहूयात. नमस्कार, मी भाग्यश्री राऊत आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघ मर्यादित म्हणजेच महानंद डेअरी. सरकारच्या दुर्लक्षामुळे महानंदच्या दूध संकलनात मोठी घट झाली होती. तसेच कामगारांचे पगारही वेळेत होत नव्हते. त्यामुळे महानंद डेअरी राष्ट्रीय डेअरी विकास बोर्डाला चालवायला द्यावी अशी मागणी पुढे आली. त्यानंतर महानंद राष्ट्रीय डेअरी विकास बोर्डाला चालवायला देण्याचा ठराव महानंदने सरकारकडे पाठवला. सरकारकडूनही यावर लवकरच निर्णय होण्याची शक्यता आहे. ज्या NDDBला महाराष्ट्राची महानंद डेअरी सोपवण्याचा निर्णय घेण्यात आला त्या NDDBचं मुख्यालय हे गुजरातमध्ये आहे. तसेच ही संस्था केंद्र सरकारची आहे. त्यामुळे महाराष्ट्राची महानंद डेअरी गुजरातच्या घशात घातल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय. इतकंच नाही तर किसान सभेनं देखील यावर आक्षेप घेतलाय. राज्यातील उद्योग दुसऱ्या राज्यात जात असताना आता दुग्ध व्यवसायही राज्याबाहेर जातोय. गुजरातसाठी पायघड्या घालण्यासाठी महानंद ब्रँड राष्ट्रीय डेअरी बोर्डाकडे देण्याचा निर्णय घेण्यात आला असा आरोप किसान सभेच्या ajit nawaleंनी केलाय. तसेच अमूल ब्रँड वाढवण्यासाठी महाराष्ट्राचा महानंद ब्रँड गुजरातमध्ये मुख्यालय असलेल्या संस्थेला देण्यात आल्याचा आरोप राज्य दूध उत्पादक संघर्ष समितीने केलाय. शेतकरी संघटना, दूध उत्पादक संघटना, विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं नाही तर सरकारमधीलच मंत्री chhagan bhujbal यांनी सरकारला घरचा अहेर दिला. महानंद आणि सरकारने काम न केल्यामुळे ही वेळ आली असल्याचं भुजबळ म्हणाले. हे झाले राजकीय आरोप प्रत्यारोप, पण या निर्णयामुळे महानंदमधले कामगार देखील बेरोजगार होणार आहेत. कारण NDDBने महानंदचे संचालक मंडळ बरखास्त करून पूर्ण कारभार आमच्याकडे द्या आणि कामगारांची संख्या देखील कमी करा अशा अटी ठेवल्या होत्या. त्यानुसार संचालक मंडळ बरखास्त करून हा ठराव घेण्यात आलाय. सध्या महानंदमध्ये 937 कामगार आहेत. त्यांच्यापैकी काही कामगार बेरोजगार होणार असल्याचंही बोललं जाते. महानंदचा मुद्दा पुढे आल्यानंतर राज्य सरकारने देखील त्यांची भूमिका स्पष्ट केली. दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी विरोधकांचे आरोप फेटाळून लावलेत. महानंदचा कारभार गुजरातमध्ये जाणार हे चुकीचं आहे. महानंद NDDBच्या ताब्यात देणार नाही. मुळात महानंद ही डबघाईला आलेली संस्था आहे.
गैरव्यवस्थापनामुळे संस्था अडचणीत आली असून राज्यातील प्रमुख दूध संघाला चालवण्यासाठी विनंती केली होती. NDDB गुजरातची संस्था नाहीये, महानंद NDDBला चालवायला देणार आहोत. महानंदचं कार्यालय गोरेगावलाच असेल, फक्त मॅनेजमेंट NDDB करणार आहे, असं विखे पाटलांनी सांगितलं. सरकारने त्यांची भूमिका स्पष्ट केली असली तरी ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा मुद्दा तापण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला जर आठवत असेल तर कर्नाटक निवडणुकीच्या तोंडावर गुजराती ब्रँड अमूल आणि कर्नाटकचा स्थानिक ब्रँड नंदिनीवरून वाद झाला होता. याच वादावर निवडणूक देखील लढली गेली होती. काँग्रेसने हा मुद्दा कर्नाटकच्या स्थानिक अस्मितेशी जोडला होता, त्यामुळे काँग्रेसला फायदा झाल्याचंही बोललं जाते. आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्रातही अमूल वर्सेस महानंद ब्रँडचा मुद्दा तापणार का हे बघणं महत्त्वाचं आहे. महानंद राष्ट्रीय डेअरी बोर्डाला चालवायला देण्याच्या निर्णयाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Mumbai Tak.